है और अदानी के लिए जब मोदी जी का फोन आता है तो यहाँ की महाराष्ट्र सरकार सरेंडर है. वहाँ नरेंद्र सरेंडर और यहाँ अदानी के लिए देवेंद्र सरेंडर. ये भूमिका जो चल रही है, इसका हम यहाँ से निषेध करना चाहते हैं.
जब जब मोदी डरता है.
त्यांना पटतंय का मुंबईची भूमी गिळायची आहे?
माहिती देण्यासाठी या संदर्भातली अधिकची माहिती देण्यासाठी आपले प्रतिनिधी मयूर राणे आपल्यासोबत जोडले गेले आहेत. मयूर, काय अधिकची माहिती, हे आंदोलन कशासाठी छेडण्यात आलंय?
हा, नक्कीच पाहायला गेलं तर धारावी पुनर्विकासाच्या प्रकल्पासाठी कुर्ला येथील जी मदर मदर डेअरीची जी साडेआठ एकर जागा आहे ती हस्तांतरित करण्यासाठी करारामध्ये अटी आणि शर्ती मंत्रिमंडळात दिलेल्या पाहायला मिळाली. मात्र त्याला आता मान्यता देण्यात आल्याच्या नंतर ती जागा आता अदानी समूहाला देण्यात आलेली आहे. त्याच्यानंतर पाहायला गेलं तर काँग्रेसच्या वतीने खासदार varsha gaikwad यांनी आता आंदोलन करण्यात आलेलं आहे. कुर्ला येथे आता हे मोठ्या प्रमाणात आंदोलन आहे ते छेडण्यात आलेलं आहे. varsha gaikwad स्वतः असतील किंवा त्यांचे कार्यकर्ते असतील हे मोठ्या संख्येने आता कुर्ला या ठिकाणी ती जमलेले आहेत. इथून ते जी मदर डेअरीची जागा आहे तिथे ते आंदोलन करायला जाणार आहेत. मात्र पाहायला गेलं तर पोलिसांचा बंदोबस्त इतका मोठ्या प्रमाणात तैनात करण्यात आला आहे.
नक्कीच नक्कीच धन्यवाद मयूर दिलेल्या या सविस्तर अपडेटसाठी.
प्रमाणात तैनात करण्यात आले आहे.